मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपण घेऊन आलेलो आहोत बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2025. आपल्याला आज पाहायचं आहे कोणत्या पदाकरता ही जाहिरात निघालेली आहे. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज जे आपण पद पाहणार आहोत त्याचं वेतन 52,000 बेसिक म्हणजे 1,65,100 रुपयापर्यंत पेमेंट आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 25 एप्रिल 2025 आहे. चला तर मग वेळ न दवडता बघूया कोणत्या पदाकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर पदाचं नाव आहे पशुवैद्यकीय अधिकारी, वैज्ञानिक विद्यापीठाचा BVSc and HAH पशुवैद्यकीय विज्ञान, Bachelor of Veterinary Science and Animal Husbandry याच्या कोर्स असेल तुमचा तर दोन जागा आहेत किंवा MVSc पशुवैद्यकीय विज्ञान oblique Master in Veterinary Science उमेदवार या पदाकरता प्राप्त असतील. याकरता अनुभव जो आहे तो 2 वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल असं सांगितलेलं आहे. अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने आपल्याला दाखल करायचा आहे आणि या पदाकरता वयोमर्यादा खुला वर्गाला 18 ते 38 वर्ष व इतर प्रवर्गाकरता 18 ते 43 वर्ष ही वयोमर्यादा आहे. जी ऑफिशियल गव्हर्नमेंट जाहिरात आहे ती गव्हर्नमेंट जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. ही जाहिरात 27/3/2025 नुसार वीर माता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय याच्याकरता ही जाहिरात निघालेली आहे. आता याच्यामध्ये आपण बघू शकता, पदाचं नाव पशुवैद्यकीय अधिकारी, एकूण रिक्त पद दोन आहेत. पेमेंट सुद्धा यांनी दिलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जी दिव्यांगाकरता जी काही आरक्षण आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांची पूर्णपणे जे क्रायटेरिया आहेत ते इथं दिलेले आहेत. त्याचप्रमाणे या पदाकरता अवेलेबल असणाऱ्या सर्व अटी व शर्ती इथं दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पशु अधिकारी पदाची विहित अर्हता जी आहे ती सुद्धा त्यांनी दिलेली आहे. आपल्याला या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही PDF पूर्णपणे अवेलेबल आहे, तिथून आपण ते डाउनलोड करू शकता. महत्वाचे निवडीचे निकष जे आहेत ते शैक्षणिक अर्हता पूर्ण केल्यानंतर तुम्हाला 50 गुणांचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मार्क्स हे डिवाइड केलेले आहेत, 5 मार्क, 10 मार्क, 15 मार्क. याच्यामध्ये जे तुमचं फर्स्ट क्लास, सेकंड क्लास आणि तुमचे एज्युकेशन याच्यानुसार तुम्हाला 50 मार्क्स मिळणार आहेत. ते नसेल आणि तुमच्या मार्क्सनुसार हे मार्क्स वेगवेगळे होतील. अनुभवाला सुद्धा तुम्हाला 2 ते 3 वर्षाकरता 20 मार्क दिलेले आहेत, 3 ते 5 वर्षाकरता 30 मार्क दिलेले आहेत आणि 5 वर्षापेक्षा जास्त अनुभव असेल तर 50 मार्क दिलेले आहेत. आता याच्या संदर्भामधला जो आहे तो ऑफलाईन अर्ज यांनी मागवलेला आहे. तो ऑफलाईन अर्ज आपल्याला दाखल करायसाठी एक पत्ता दिलेला आहे, तो वीर माता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय, दुसरा मजला, पेंग्विन इमारत, संत सावता मार्ग, पूर्व मुंबई 400027. हे तुम्हाला इथं अर्ज दाखल करायचा पत्ता आहे. वेबसाईट जी आहे ते वेबसाईट सुद्धा आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. ही वेबसाईट आपल्याला ऑफिशियली सुद्धा चेक करता येईल. इथून सुद्धा आपण ते ऑफिशियली चेक करू शकता. आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे हा पत्ता, वीर माता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय. ऑफिशियली जाहिरातीमध्ये सुद्धा हा पत्ता दिलेला आहे, आपण पाहू शकता. या इथं खाली आल्यानंतर इथं हा दिलेला आहे, इथं हा पूर्ण पिनकोड दिलेला आहे. त्याचप्रमाणे पत्रव्यवहाराचा पत्ता दिलेला आहे. इथं तुम्ही संपर्क साधू शकता. तर आजच्या या रिक्रुटमेंटमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह नोकरी जाहिरात कट्टामध्ये. धन्यवाद.